खूप छान वाटते. हे ह्याच दिवसांची मी वाट बघत होतो. अं, दोन वर्ष मी अकॅडमीत राहिलो, तेव्हा मी रनिंग तेन करत असताना मनात लय यायचं की मी कधी भरती होणार, कधी माझं स्वप्न पूर्ण होणार, आणि आज ते झालंय. लय आनंद होते. अं, घरच्यांना पण आनंद आहे, आजी आजोबांना लय त्यांची इच्छा होती मी आर्मी जायचं, ते पूर्ण झालंय. खूप छान वाटतं.
तू आता म्हणतेस की तुझे वडील देखील आर्मीमध्ये होते किंवा तुझे आजोबा देखील सेवा केलेली आहे, त्यांचाच तुला आशीर्वाद लागल्यास वाटते?
हो, त्यांचाच आशीर्वाद लागलाय आणि त्यांचं पण असं म्हणजे ते ते मला त्यांचं मोटिवेशन होतं की आर्मीत जा म्हणून. आजोबा म्हणायचे जा जा, मग त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मला म्हणत आम्ही पण आता आर्मी जॉईन करणार आहे.
तिघी बहिणी आहेत.
आम्ही तिघी बहिणी आहोत. माझी मोठी बहीण अं, तिने नर्सिंग केलंय, ती आता जॉबला आहे आणि मी दुसऱ्या नंबरची आणि आता तिसरी बहीण आहे ती अं, बारावी जस्ट झाली. मला अं, व्यासपीठ मिळालं. मी अं, क- आपली लक्ष्य करिअर अकॅडमी थ्रू मला एक अं, व्यासपीठ मिळा- मिळालं, ते म्हणजे ल- लक्ष्मीकांत धांडे सर. मी दोन हजार बावीस ला लक्ष करिअर जॉईन केलं. मला दोन वर्ष चांगला सपोर्ट मिळाला सरांचा. मला अपयश आलं, अपयश आल्यानंतर सरांचा मला सपोर्ट मिळाला. सरांनी धीर देऊन समजूत घालून पुढं वाटचाल करायला मला सपोर्ट केला आणि अ, त्यांच्या आशीर्वादानं आज मी भरती झालोय. त्यांचं
तुमची मुलगी अग्निवीर म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पहिलीच मुलगी आहे, कसं वाटतंय?
आर्मी मी माझं नाव सत्यवान चंद्रकांत राऊत आणि माझी मुलगी माझ्या पावलावर चालून आर्मी जॉईन केली, त्यामुळे अतिशय आनंद झाला. त्यांचे आजोबा म्हणजे माझे वडील बी आर्मी होते, त्यांना मी अतिशय आनंद झाला.
मग गुरु तितकाच महत्वाचा असतो असं म्हटलं जातं. आज कोमल त्या ठिकाणी सिलेक्शन झालं, त्या पाठीमागं त्या अकॅडमीचं तिने महत्व आहे. ते एक अकॅडमीचं प्रमुख म्हणून तुम्ही काय बोलाल?
अ, नक्कीच आजच्या या आनंदाच्या क्षणी कोमलचं अग्निवीर म्हणून जे सैन्य दलात निवड झालेली आहे त्या पाठीमागे तिची जिद्द, चिकाटी आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या आईवडिलांनी ठेवलेला लक्ष्य करिअर अकॅडमीवरचा विश्वास. मी निश्चितपणे कोमलबरोबर त्यांच्या आईवडिलांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी खिंडेवाडीसारख्या दुर्गम भागात असणाऱ्या एका छोट्याशा अकॅडमीवरती विश्वास ठेवून त्यांनी आपली मुलगी आम्हाला सुपूर्द केली. आम्ही आमच्या बेस्ट परफॉर्मन्स किंवा चांगल्या ट्रेनिंगना या खिंडेवाडीच्या लाल मातीचं जे गुण आहे ते आतापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त निकाल काढणारी अकॅडमी म्हणून जरी प्रसिद्ध असली तरी त्या निकालात भर टाकण्यासाठी कोमलने जे काही मेहनत केली ती ह्या गुरुला शिष्य म्हणून शोभण्यासारखी होती. निश्चितपणे कोमलचा स्वभाव शांत, जिद्दी, चिकाटीचा होता आणि तिनं ह्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही महत्वपूर्ण ट्रेनिंग केलं, अभ्यासाची चांगली तिने सांगड घातली आणि अखंड महाराष्ट्रात महाराष्ट्राला बारा जिल्हा होते, बारा वॅकन्सी होत्या मुलींच्यासाठी, त्यामध्ये कोमल ही प्रथम आहे आणि आठ मुलींचे सिलेक्शन झालेलं आहे. त्यामध्ये आपल्या लक्ष्य अकॅडमीची कोमल ही प्रथम आहे आणि ह्या गोष्टीचा शिष्य म्हणून कोमलबद्दल मला असणारा खूप मोठा अभिमान. प्रश्न मला म्हणजे खरोखर एक आठवण पण देऊन जात आहे आणि खूप माझ्यासाठी महत्वाचा आहे. माझे वडील विलास स्वर्गीय विलासराव रावजी हंडे हे खूप कष्टातून आपल्या फॅमिलीला मोठं केलेली व्यक्ती आणि मी त्यांचा मुलगा. मी ज्यावेळी सैन्य दलात होतो त्यावेळी आर्मी फिजिकल ट्रेनिंग कोर्सच्या माध्यमातून मी जवळपास पन्नास हजार सैनिकांना ट्रेनिंग दिलेला आहे आणि तो अनुभव माझा या गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या मुलांना यावा असं माझ्या वडिलांनी मला एकदा बोलून दाखवलं होतं की तुझ्या अनुभवाचं काहीतरी या सत्यात उतरू दे, त्यासाठी अशी एखादी संकल्पना राबव जेणेकरून गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या मुला मुलींच्यासाठी एक व्यासपीठ निर्माण होईल. आणि म्हणून पाच डिसेंबर दोन हजार तेराला इंडिव्हिज्युअलच्या सर्व ग्रामस्थांच्या साक्षीनं मी या अकॅडमीची स्थापना केली आणि जवळपास आज अकरा वर्ष पूर्ण झाली. या अकॅडमीतून साडे नऊशे मुलं मुली सैन्य दल, आर्मी, वनरक्षक, पोलीस इत्यादी ठिकाणी निवड झालेली आहे. आणि मला आमच्या पप्पांना खऱ्या अर्थाने ही गिफ्ट द्यावी वाटते की पप्पा माझ्याकडून जे आज कार्य होत आहे ते खरोखर चांगल्या पद्धतीने होते आणि मला त्याचा आनंद आहे आणि त्यांना त्यांची मला वारंवार आठवण येते. आणि जर अशा अकॅडमीतून माझं अनेक पुरस्कार जरी मिळाले तरी कितीही मोठं काम झालं तरी याचं सर्व श्रेय मी माझ्या वडिलांना देतोय, विलासराव रावजी हंडे यांना, कारण त्यांनी मला ही स्थापन करण्यासाठी एक चांगले विचार माझ्याजवळ पेरले होते आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे की मी त्यांचा
अं, खूप छान वाटतंय. माझं स्वप्न आर्मी जॉईन करायचं होतं ते तर पूर्ण झालंय. मी आता पुढं ट्रेनिंग करणार. माझं ट्रे ट्रेनिंग चोवीस तारीखपासून स्टार्ट होईल. मग पुढचं मी स्टडी चालू ठेवीन. पोलीस तिथनं चार वर्षाचं जर बाहेर यायचं असेल मला चार वर्षानंतर, तर मग मी पुढं पोलीस भरतीसाठी पण ट्राय करेन. मार्क्स कमी झाले म्हणून घाबरून जाऊ नये. मी पण अपयश हे सगळ्यांना येते, मला पण आलंय. अपयश आल्याशिवाय आपल्याला पुढं समजत नाही आपल्याला पुढं काय करायचंय ते. त्यामुळे अ, कधी आपल्याला अपयश आलं तर खचून जायचं नाही, तिथूनच स्टार्ट करायचं नवीन पुढं काय करायचंय त्याचा. आणि मार्क्स कमी वर खाली होत राहते. अभ्यास, मेहनत मेहनत केल्यावर यश मिळते आणि कठोर परिश्रम केल्यावर नक्कीच आपण सक्सेस होतो.
हांडे सर, ऍक्च्युली अशी अनेक लोकांची स्वप्न आहेत, अनेक मुलांची स्वप्न आहेत की आम्ही देखील आर्मीमध्ये जॉईन होतो किंवा अनेक ठिकाणी मी बघितलं की दहा जागेसाठी पाच पाच लाख, सहा सहा लाख फॉर्म देतो. तर अशा कठीण परिस्थितीमध्ये मुलांनी काय केलं पाहिजे आणि मुलींनी काय केलं पाहिजे, कसा सराव केला पाहिजे किंवा यासाठी मेहनत कशी करायला पाहिजे?
निश्चित सचिनचा खूप चांगला प्रश्न आहे की अलीकडच्या ह्याच्यामध्ये समजा कंपनी परवाची भरती झाली मुंबईची, त्या ह्याला साधारणतः येणाऱ्या ह्याला पण नऊ नऊ हजार समथिंग जागा आता निघलेल्या आहेत. आता आपण येणाऱ्या अकॅडमीच्या पोलीस भरतीवरती बोलू, तर समजा नऊ हजार जागा असतील तर त्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वाटल्या गेल्या जातात. आणि यामध्ये कसं होतंय, फॉर्म भरण्याची संख्या ही असंख्य आहे, तर मुलांना निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह मध्ये जास्तीत निगेटिव्ह कडे लक्ष जातं. अठ्ठ्याण्णव टक्के ती सक्सेसच्या दिशेने असताना दोन टक्के निगेटिव्ह आहे ते त्यांच्या मनात बसते. त्याचा अर्थ कुठला आहे की जास्त फॉर्म आले, जास्त लाखोच फॉर्म येतात. माझं एक अनुभव म्हणून असं सांगणं आहे की पन्नास टक्के आलेल्या फॉर्मची लेस करून त्या आलेल्या संख्येचे पन्नास टक्के तसं पण लेस करायचं. कारण कोण इंजिनियर झाला तो पण पोलीस भरतीला फॉर्म होतोय, एमबीबीएस झालेला गेल्या वेळी आपल्याला अनुभव आले असंख्य वेगवेगळ्या दिशेने, तर त्यातले पन्नास टक्के वजा केले तर राहत्यात पन्नास टक्के. आणि आपण ज्या ठिकाणी मेहनत करतोय, आपण किती मेहनत करतोय त्याचं कॅल्क्युलेशन असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल पोलीस भरतीला पन्नास मार्क हे फिजिकल असतात आणि लेखी परीक्षेला शंभर मार्क असतात. जर आपण एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये, अकॅडमीमध्ये एखाद्या गुरुवर मदतीने किंवा सेल्फ जरी तयारी करायला असेल तर आपलं कॅल्क्युलेशन असं असलं पाहिजे की मिनिमम पंचेचाळीस प्लस हे आपले फिजिकलला मार्क असले पाहिजे आणि मॅक्सिमम मिनिमम पंच्याऐंशी प्लस हे लेखी परीक्षेला मार्क असले पाहिजे. ह्याची जर व्यवस्थित नियोजन पद्धत तयारी जर मुलांनी केली तर मी सांगतो ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये एक जरी जागा असेल आणि तुमचा आत्मविश्वास म्हणत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही सक्सेसफुल होत आहे. याचं एक जिवंत उदाहरण सांगायचं म्हटलं तर गेल्या वेळी माझ्याकडे एक स्टुडंट होती स्टुडंट होती विजया पवार, गिजवणे, तालुका गडहिंग्लज. त्या मुलगीला गेल्या वर्षी एकशे चार मार्क पडले होते आणि ती अपयशी आली होती. त्यावेळी तिला मी सात महिने तयारी करून घेत असताना तिला पन्नास पैकी सत्तेचाळीस मार्क पडले एवढी ती तयारी चांगली करून घेतली आणि लेखी परीक्षेला तिला पंच्याऐंशी प्लस ती तयारी करून घेतली. आणि तिला मी स्वतः सांगितलं चार जागा होत्या सिंधुदुर्गला, तर तो सिंधुदुर्गलाच फॉर्म भर, कारण पोलीस भरतीचा फॉर्म्युला असा म्हणतोय की एका जागेला दहा मुलं घेतली जातात. मग समजा चार जागेला चाळीस घेत असतील तर विजया विजया पवार ही सत्तेचाळीस स्कोर करणारी मुलगी आहे, तर ती फिजिकलला शंभर टक्के क्वालिफाय होणार आणि ती झाली तर लेखी परीक्षेला जाते. आणि तिच्याकडे अपेक्षा मी पंच्याऐंशी गेली होती, तिने नव्वद मार्क घेतली. अशा पद्धतीने एकशे पस्तीस मार्क घेऊन ती मुलगी निर्विवादपणे सिलेक्शन झालं. अर्थात ती एकशे पस्तीस मार्क घेत असताना सुद्धा डिप्रेशन मध्ये होती, माझा निकाल कसा लागणार. तर माझं असंख्य युवक आणि युवतींना सांगणं असं आहे की लेकरांनो तुमच्या मेहनतीवर जास्त विश्वास ठेवा आणि तुम्ही सक्सेसफुल होण्यामागे तुमची मेहनतच महत्वाची असते. कॅटेगरी किती आहेत, वॅकन्सी किती आहेत याला न घाबरता, ते घाबरतात तर त्याचा परिणाम अभ्यासावर होतोय, त्याचा परिणाम फिजिकल होतोय. तर युवकांनी त्या गोष्टीला घाबरलं नाही पाहिजे आणि प्रामाणिक मेहनत केली तर यश नक्की मिळते.
अकॅडमीवर विश्वास आधी आपण स्वतः नीट राहिलं पाहिजे तर आपल्या तिथं आपण राहू शकतो. अकॅडमीवर विश्वास म्हणजे इथं वातावरण चांगलं आहे, निसर्गरम्य वातावरण, शांत सगळं. आणि सरांवर विश्वास ठेवायची गोष्ट म्हणजे सरांचा स्वभाव चांगला आहे, सगळ्यांना समजून घेतात, मुली असू दे अथवा मुलगा असू दे, सगळ्यांना नीट सांगतात समजून. अं, त्यांच्या स्वभावामुळेच मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि माणसं आपल्याला ओळख ओळखता येतात आणि आपण ओळखली पाहिजे माणसं, सगळी माणसं सारखी नसतात. आपण त्यांच्याशी ओ- त्यांना ओळखूनच त्यांच्याशी वागलं पाहिजे.
महिलांचा, मुलींचा आणि विचार करायला गेलं की अकॅडमीमध्ये मुलींच्या पेक्षा मुले जास्त आहेत अकॅडमी.
हम्म.
मग मी तू ज्यावेळी होतेस अकॅडमीमध्ये, ते मुलं देखील त्या ठिकाणी होते, ते कसं नियोजन आहे अकॅडमीमध्ये?
हम्म. नाही, तसं नियोजन इकडं ह्या आप- लक्ष्य अकॅडमीत वे- वेगळं आहे. मुलांचा संपर्क मुलींशी येत नाही. जेव्हा मुली बाहेर असतात तेव्हा मुलां मुलं बाहेर येत नाहीत, त्यांना वे- आपल्या रूम मध्येच ठेवलं जातं. आणि जेव्हा मुलं बाहेर असतात तेव्हा मुली आतमध्ये असतात. मुला मुलींचा काही इथं संपर्कच येत नाही. सरांचं स्ट्रिक्ट रूल आहे, ते फॉलो केले जातात. तिथं सरांच्या समोर कोणाचं चालत नाही आणि अं, मुलांचा तर संपर्क येतच नाही. मुलं कोण काय कोणाला माहित नसते काय इथं. आपलं काम आणि आपण बस.
आणि तर हा प्रश्न आहे मला तुम्हाला देखील की मुलींची सुरक्षितता खूप महत्वाची आहे. तुम्ही त्या हातातून राखलेलं आहे. तुमचं अकॅडमीचं नाव हे फक्त काय महाराष्ट्रातच नाही तर आता जगभरात घेतलं जातं. लक्ष्य ब्रँड असं आता काय लोक मानले जातात. तर तुम्ही मुलांचं नियोजन कसं पद्धतीने करता? जसं की मुली देखील आहे, मुलं देखील आहे, कसं नियोजन करता?
नक्कीच सर, याचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी आर्मीमध्ये सर्व्हिस केल्यामुळं आणि खास करून ट्रेनर असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा कल कसा आहे किंवा मुला मुलींना एकत्र येण्यामुळे नुकसान काय होऊ शकते याचा गांभीर्यानं पहिला विचार करून मुलींचं हॉस्टेल हे वेगळं केलं, मुलांचं वेगळं केलं. आपल्या लक्ष्य अकॅडमी खिंडी व्हरवडेचं एक वैशिष्ट्य म्हणजे चारशे मीटरचा ट्रॅक हा स्वतःचा आहे, त्यामुळं मुलींची टायमिंग वेगळी असते, मुलींचे क्लासेस हे वेगळे असतात, मुलींच्या मुलांचे क्लास एकत्र चालवले जात नाही आणि मुलांचे क्लास वेगळे असतात. त्यामुळे त्यांचे टाइम टेबल आम्ही असं सेट केलेलं आहे की कुठल्याही मुलग्याला मुलगी दिसता कामा नये आणि मुलगीला मुलगा दिसता कामा नये. जनरली आम्ही सुट्टीवर पाठवताना सुद्धा सर की ज्या आज मुली स्टँडवर जाणार आहे तर त्या डेफिनेटली त्याच्या दोन तासानंतर मुलांना आम्ही सुट्टी दिली जाते, जेणेकरून मुला मुलींचा संवाद. आमच्या मुलींना जर तुम्ही विचारलं की वरच्या अकॅडमी अकॅडमीच्या अकॅडमीत किती मुलं आहेत तर त्यांना तुम्हाला तुम्हाला सांगता येणार नाही किंवा ते सांगू शकत नाही. अर्थात त्यांचं कम्युनिकेशन एकामेकाशी होत नाही. आणि महत्वाचा विषय म्हणजे अकॅडमी टिकवायची असेल, एका आई वडिलांनी दिलेलं स्वप्न लक्ष्यवर ते जर टिकवायचं असेल आणि मुलगीला जर सुरक्षित ठेवायचे असेल तर आई वडीलच म्हणून मला इथे भूमिका सांभाळावी लागते. आणि मुली या कमी वयाच्या जरी असल्या तरी त्यांना आपण आज जसं मार्गदर्शन देईल तशा ते ग्रोथ त्यांची वाढते. आणि या खिंडीवडीच्या अकॅडमीमध्ये मी मागे एक डिजिटल लावला होता, लक्ष म्हणजे खिंडी व्हरवडे नव्हे, खिंडी व्हरवडे म्हणजे लक्ष, हे माझं ब्रीद वाक्य आहे. आणि ह्याच्या मागं फक्त लक्ष्य अकॅडमीच्या यशामागं Laxmikant Hande एकट्याचं यश नसून तिथले प्रशिक्षकांबरोबर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ खिंडी व्हरवडे यांचा मिळणारा सपोर्ट इतका सुंदर आहे. त्यातलं एक उदाहरण मी तुम्हाला देतो. मी मागच्या वेळी गैबीला रनिंग करायला मुली घेऊन चाललो होतो. एका मुलगीला सर अचानक चक्कर आली आणि चक्कर आल्यानंतर वॉकिंग करण्यासाठी वरती आपल्या गावचे वयस्कर ग्रामस्थ जातात. त्यातलं मला वाटते डीएम म्हणून नावाची व्यक्ती आहे, ती मला वाटते तंटामुक्त अध्यक्ष जास्त काही नावाचं त्यांचं पद आहे आता.
तर त्यांनी त्या वयात पळत जाऊन एका ठिकाणाहून बॉटल घेऊन आणून मुलगीला पाणी दिलं. तर मी तुम्हाला एवढ्या करता सांगतोय, लक्ष्य अकॅडमी म्हणजे खिंडी व्हरवडे, खिंडी व्हरवडे म्हणजे लक्ष्य अकॅडमी. कारण इथला प्रत्येक व्यक्ती या लक्ष्य अकॅडमीच्या मुला मुलींना चांगले संस्कार देण्याकरता तत्पर असतात. हेच माझ्या अर्थानं खऱ्या अर्थानं मला भाग्य आहे, म्हणजे हे मी चांगल्या पद्धतीने पार पाडतो.
मुलगी प- शिक्षण करत होती, पण तिला आर्मीचा लहानपणापासून ध्यास होता की मी आर्मीत जायचं आहे, आर्मी जायचं आहे. मी त्याला म्हटलं दोन दुसरं काहीतरी करू, पण नाही, ती म्हटलं आर्मीतच जायचं आहे. मग त्याला पहिल्यापासून त्याला आर्मीच्या साईडला वळवलं. लेक्चर करणे, मी एक आर्मी आर्मी मधून आलो, त्यामुळे त्या आर्मीचाच त्याला ध्यास दिला. आणि आमची तीन मुली, मोठी मुली मी बीएससी नर्सिंग केलेली आहे. हो, आणि बारीकी पोरगी बी आता ती त्या पोलीस आर्मीसाठी लक्ष्य अकॅडमी सोडणार आहे. ती आता बारावी झालेली आहे ती. त्याच्यामुळे तिचा ध्यासच होता तो. मग त्या ती त्याला ज्याला तिला जे आवडते ते करू दे म्हणून त्याला मग आर्मी सक्सेसफुल केलं. आणि जे पोरी पोरगा करू शकत नाही ती पोरीने करून दाखवलं. आता ती अग्निवीर सिलेक्शन झाला आणि त्यामुळे चांगलं झालं.
एक मुलगी तुमची आता अग्निवीरमध्ये जाते, सिलेक्शन होते, त्याची सुरुवात म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कशी आणि मुलगी कशी होती? आता सांगितलं तुम्ही ती शांत होती, पण त्याच्या व्यतिरिक्त एक अभ्यासू किंवा एक कष्टाळू अशा पद्धतीने आणखी काय सांगाल कोमलबद्दल?
कोमल पहिल्यापासून आर्मीचा त्याला ध्यास होता, आर्मी जायचं म्हणून. त्याने ब- बारावी झाल्या आल्या त्यांनी आपली अं, बिस्तारा बांधून ठेवला होता. एक महिना मी डिले केली की पोरी आहे, पोरगा असला म्हणजे मी लवकर त्याला कुठल्याही अकॅडमी जॉईन केला असता. पण मी पुऱ्या अकॅडमी बघितल्या, पुण्यापासून औरंगाबाद, अं, सांगली, सातारा, पण कुठेही मला चांगली म्हणजे अकॅडमी माझ्या मनासारखी भेटली नाही पोरगी असल्यामुळे. मग मला एका माझ्या मित्राने सांगितले की लक्ष्य अकॅडमीत जाऊन बघा. मग फर्स्ट मी लक्ष्य अकॅडमीत अं, बघितली, मला चांगलं वाटलं. तिथे शिक्षक, त्यांचे सगळे स्टाफ, जेवण सगळं व्यवस्थित भेटलं. मग मी त्यांच्या भरोश्यावर माझी पोरगी तिथे अकॅडमीत त्याला रुजू केलं.
मी एकच सांगेन, अपयश अं, हे काय अं, एवढं हे नाही. अपयश येते सगळ्यांना येते, मला पण नाही. मला दोनदा तीनदा अपयश आलंय. मी पण पोलीस भरती ट्राय केली दोनदा, मी पण त्याच्यात फेल झालोय. वनरक्षक ट्राय केली, त्याच्यात पण फेल झालोय. मी एक मागच्या वर्षी अग्निवीर दिली, त्याच्यात पण फेल झालोय. पण फेल झालोय म्हणून मी अं, तो ट्रॅक सोडला नाही, कारण माझं ते एक ध्येय होतं की मी आर्मीत जाणार आणि मी तो ट्रॅक सोडला नाही. आणि अपयश आलं म्हणून खचून नाही जायचं, एकटं नाही पडायचं. आपल्या ज्या जवळच्या व्यक्ती असतात त्याच्याशी शेअर करायचं, अं, आपलं मन हलकं करायचं. आणि अपयश आलं म्हणून अं, मी आत्महत्या करणार हे ते हे हे काय पर्याय नाही. आत्महत्या काय पर्याय नाहीये. अं, अपयश सगळ्यांना येते. आपण जर कष्ट मेहनत प्रामाणिक केले तर आपल्याला यश नक्की मिळते.
आणि तुम्हाला शेवटचा प्रश्न, अं, तुम्ही अनेक असंख्य अं, युवक युवतींना मार्गदर्शन दिलं, अकॅडमीकडून पुढील वाटचाल कशी?
अ, निश्चित अ, सुरुवात तर खडतरच होती, पण अ, ह्या अकॅडमीच्या रिझल्टवरून आज आपण बोलला त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी अकॅडमीचे नाव आहे. त्याच्या ते पाठीमागे शिस्त आणि अ, उत्कृष्ट प्रशिक्षण, बेस्ट क्लासेस आणि शिक्षकांच्या मेहनतीबरोबर लक्ष्य अकॅडमीचा हा रिझल्ट खूप चांगला आहे, त्यामुळे ह्या अकॅडमीचे नाव आहे. भविष्यात माझी अशी इच्छा आहे की ह्या दुर्गम भागात जे अ, लहान मुलांना आता आमचा लक्ष्य अकॅडमी म्हणजे एक सैनिकी पॅटर्न हा तयार झालेला आहे, पण भविष्यात ह्या मुलांना विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उभा करायचा आमचं मानस आहे. आणि अ, महत्वाचं म्हणजे माझ्या खिंडी व्हरवडे गावच्या अ, जास्तीत जास्त मुलांना की शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांना उत्कृष्ट असं प्रशिक्षण देऊन, मग ते ॲथलेटिक्स असू दे, कुस्ती असू दे, कबड्डी असू दे, स्विमिंग असू दे, बॉक्सिंग असू दे, अशा विविध खेळामध्ये त्यांना आतापासूनच आमचे प्रशिक्षण प्रशिक्षण देत आहे प्रशिक्षक. तर ते अ, त्यांच्या आतापासून हे एक मानस आहे की ही मुलं आतापासून जर चांगल्या मार्गाला लागली तर त्यांना अ, बऱ्यापैकी म्हणजे मोबाईल म्हणा किंवा अशा इतर गोष्टी मनामध्ये येणार नाही. आणि मोबाईलपासून आजकाल म्हणजे जास्त मुलांचं जेवणावर लक्ष नाही, आईवडिलांच्यापासून म्हणजे आईवडील काय करतात इकडे लक्ष नाही. अ, खूप कष्टातनं या लोकांची फी भरली जाते अकॅडमी, त्यामुळे अकॅडमीत सुद्धा सर मोबाईल दिला जातो. त्यामुळे बऱ्यापैकी आ- दहावी पास झाल्यानंतर माझी एक महत्वाची सूचना आई वडिलांना असते की दहावी पास झाल्यानंतर जर ह्या साईडला ज्या मुलगीची इच्छा असेल तर त्या मुलग्या किंवा मुलगीला लगेच अकॅडमी तिला जॉईनिंग दिलं पाहिजे, जेणेकरून अकॅडमी काय मिळते, नंबर एक शिस्त, नंबर दोन तिच्या शरीराला योग्य अ, बनावटी होण्याकरता दिलेला व्यायाम, त्यातून तिचं सराव चांगला झाल्यामुळं अ, दुसऱ्या गोष्टी सुचत नाही आणि अभ्यासाची सांगड असल्यामुळं अभ्यास, व्यायाम आणि ध्येय या तिन्हीचं एक चांगलं कम्युनिकेशन करून ते यशाच्या शिखरावर होते, जेणेकरून मोबाईलला विसरले जातात. अनेक फंक्शन असते, त्या फंक्शनमध्ये गेल्यामुळं मुलांना ध्येयाकडे विचलित होत आहे, तर ते फंक्शन सुद्धा अकॅडमी असल्यामुळे ते काही वेळा अटेंड करायला मिळत नाही. तर अ, लक्ष्य अकॅडमीमध्ये जाऊन किंवा लक्ष्य अकॅडमी पुढचे जे व्ह्यू आहे की स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात जाण्याची संधी उपलब्ध करून देण्याचा एक मानस आहे.
हम्म.
त्या पाठीमागे तू आता अग्निवीर झाला तर अग्निवीर पासून होतपर्यंत तुझी परीक्षा म्हणजे तुझी मेहनतीपासून तुझ्या आता सिलेक्शन होतपर्यंत तू कोणाचा आभार मानशील?
मी माझ्या लाईफमध्ये आतापर्यंत जेवढे मला गुरु लाभले त्यांचे सगळ्यांचे मी आभारी आहे आणि माझ्या laxmikanthande सरांचे मी खूप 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 आभारी आहे, कारण मी तिथं जास्त म्हणजे तिथं मी मेहनत केली, दोन वर्ष मी तिथं मेहनत केली. अं, त्यांचा सपोर्ट मला खूप मोठा होता आणि माझ्या आई वडिलांचे, सगळ्यात पहिले म्हणजे माझ्या आई वडिलांचे, आजो आजी आजोबांचे आणि नंतर माझ्या सरांचे मी लय आभारी आहे. त्यांच्यामुळे मी आज इथं आहे.